ते मी अमृत हर्बलमधून ब- आलेली आहे आता बघा मी तुमच्याकडे.
नमस्कार.
माझं नाव श्रुतिका सचिन महांगडे, राहणार वाई प्रस पसरणी, वाई ब्रँच.
हां, हां.
या ब्रँचमधून आत्ता आपण तिसरा डोस आपण तुम्हाला दिलेला आहे आता ह्या महिन्याचा बघा. गेले अं, दोन महिने तुम्ही प्रॉपर व्यवस्थित कोर्स करतायत पूर्ण आता.
हो, बरोबर. हो.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं आहे, तुमच्या शुगरच्या त्रासासाठी तसंच पोटाच्या त्रासासाठी आणि आपल्या लघवीचा त्रास, उष्णतेच्या त्रासासाठी तुम्हाला आपण मेडिसिन देत आहोत आता.
हां.
तर तुम्हाला कसं वाटतंय जरा दोन शब्दात सांगाल का?
बरं. होय, होय, होय. आता मला पूर्वीपेक्षा फार बरं वाटतं आहे.
हम्म.
लघवीचा त्रास बराचसा जवळजवळ पन्नास टक्के कमी झालेला आहे.
हम्म.
शुगरचाही त्रास कमी झालेला आहे. शुगरही माझ्या आटोक्यात आलेली आहे.
हम्म.
आता जवळजवळ नॉर्मलमध्येच आहे असं.
पहिली शुगर किती होती तुमची?
पहिली शुगर दोनशे तीस होती.
बर.
त्याच्यानंतर दोनशे पा नाही एकशे ब्याण्णव झाली आणि आता त्याच्यापेक्षा कमी झालेली आहे.
हम्म. म्हणजे नॉर्मल रेंजला तुमची शुगर आलेली आहे आता.
आहे, हां.
बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा तुमचा त्रास हा खूप कमी झालेला आहे.
कमी झालेलं आहे.
आता ह्या महिन्याचा आपण तिसरा डोस तुम्हाला देत आहोत. आता एक महिना व्यवस्थित परत तुम्ही व्यवस्थित मेडिसिन टाइम टू टाइम घ्या, न चुकता व्यवस्थित घेतल्यामुळे तुम्हाला चांगला फरक पडलेला आहे आता.
बरं. ठीक आहे.
हम्म?
हो.
चालेल, ह्याच्यावरती मी लिहून देते, फक्त व्यवस्थित मेडिसिन घ्या तुम्ही.
हां. बरं, बरं.
बाबांना आहे ना, बाबांना आपण तीन महिने झालं गेले नोनी अमृत ज्यूस आणि आपला अमृत एम एम लिक्विड आणि अश्मवेदक गोळी ह्या तीन बघा प्रोडक्ट आपण देत आहोत त्यांना. तर ह्या तीन आपल्या गोष्टींमुळे बाबांना खूपसा चांगला फरक पडलेला आहे. धन्यवाद.